Audio Jungle. Audio Jungle.
गडकरींना पाडण्यामागे तीन लोक होती, कोण कोण होती, काय नेमकं ते कारण काय?
हे पहा, नितीनजी हे अतिशय स्पष्ट वक्ते आहेत, प्रामाणिक आहेत आणि निष्ठावान आहेत. त्यांचा भाजपच्या मोदी आणि शहांना अडचण वाटते, म्हणून मोदी त्या दिवशी रात्री जे नागपूरला मुक्कामाला थांबले ते यासाठीच थांबले. काय आणि तुम्ही गोष्ट लक्षात घ्या की गडकरींच्या घरापासून केवळ 1.5-2 किलोमीटर असलेल्या राजभवनमध्ये गडकरी त्यांना भेटायला पण गेले नाही. काय मला वाटतं याच्यापेक्षा जास्त चांगलं उदाहरण कुठलंच नसेल. बरं, अजून
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की मला सत्तेतून बाजूला करा, मला पक्षासाठी काम मोकळं करा म्हणताय, काय म्हणाल यावर तुम्ही
कालपासून त्यांचा राजीनामा नाट्य चालू आहे अण्णासाहेब. आणि
एक लक्षात घ्या, ज्याला राजीनामा द्यायचा असतो त्याला नाटकं करावी लागत नाही. मी दिलेलं आहे, काय काय लागतं काय त्याला काय. पण देवेंद्र फडणवीसांचा वागणं असं आहे, हम तो डुबेंगे सनम पर आपको भी लेकर डुबेंगे. त्यांचं जोपर्यंत हे भाजप डुबवून टाकायचा, बुडवून टाकायचा हे स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पक्ष सोडणार नाहीत आणि राजीनामा पण देणार नाही. त्यांना एक गोष्ट सिद्ध करायची होती की मी एक वेळ भाजपचा एकच उमेदवार आहे, एकमेव, की स्वतः मी मुख्यमंत्री होतो. आता ते दुसऱ्याला होऊ देणार नाही, त्यांना कोणी करणार नाही.
आणि शिवसेनेचे जे निवडून आलेले खासदार ते पुन्हा 6 महिन्यात परततील असं तुम्ही म्हटलंय.
असं आहे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला काही भविष्य नाही. त्यांना शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळाल्यामुळे आज मिळालेलं यश आहे, दिसतंय. आता हे त्यांच्या निवडून आलेल्या लोकांच्या लक्षात आलं आहे आणि माझं 100% म्हणणं आहे की विधानसभा निवडणुकीपूर्वी तुम्हाला हा चमत्कार महाराष्ट्रात पाहायला मिळेल.
नाकारलंय जनतेने, काय म्हणाल?
एकंदर 239 जागा त्याच्या निवडून आलेल्या आहेत. त्यापैकी 165 जागा या केवळ 2000 मतांच्या फरकाने आल्या. 7 जागा 200 मतांच्या आणि 23 जागा 500 मतांच्या फरकाने. जर हे वजा केलं तर त्यांच्या केवळ 74 जागा शिल्लक राहतात. तेव्हा हे याच्यापेक्षा अजून काय उदाहरण पाहिजे नाकारण्याचं? आणि 239 जे निवडून आले आहेत त्याच्यामध्ये 106 हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसवाले. बोला.